Bhujbal साहेबांचं एक वैशिष्ट्य मी नेहमी निरीक्षण करत असतो, ते कमी वेळात सगळे मुद्दे कव्हर करतात. त्यांनी महात्मा ज्योतिराव फुलेंचा एका अर्थाने इतिहास मांडला, चरित्र मांडलं, त्यांच्या फुलेवाडा आणि भिडेवाडा यासाठी झालेले संघर्ष सांगितले. त्यांनी मांडलेल्या ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्याला शासन म्हणून मान्यता देण्याची घोषणा करून माझं बोलणं संपवेन. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो फुलेवाड्याचा. हे मान्यच आहे की याला दोनशे कोटी रुपये शासनाने देऊनही लँड ॲक्विजिशन, भूमी अधिग्रहण लवकर होत नाही. मी भुजबळ साहेबांना अतिशय नम्रपणे शब्द देतो, सतरा तारखेला आपण महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये भूसंपादन विषयामध्ये, त्याच्या आधी त्यांना आठवडाभर ह्यात काम करायला लावतो, भूसंपादन विषयामध्ये नेमकं काय झालं आहे याचा आपण आढावा बैठक घेऊ आणि भूसंपादन पूर्ण करण्याच्या बरोबरीने याचं डिझाईन तयार करणं, याचं एस्टिमेट तयार करणं, याचं टेंडर डिझाईन करणं असं आपण करू. आणि लवकरात लवकर फुलेवाडा, सावित्रीबाई फुलेंचं असणारं स्मारक तिथपर्यंत एक कॉरिडॉर, जेणेकरून हे दोन्ही एका कॅम्पसमध्ये येतील, हे सगळं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सुदैवाने मी कसा मांडणार, मी तर राज्याचा प्रमुख नाही, अशा विचारात मी येतोय तो मला समोर अजितदादा दिसला. दादा म्हटलं मला घोषणा करायची, मला बिनधास्त घोषणा कर. दोनशे कोटीपैकी शंभर कोटी आपण रिलीज पण केले आहेत. लँड एक्विजिशनला तुम्ही स्पीड द्या, गती द्या आणि आपण हा सगळा विषय पूर्ण करू.